नमो आदेश, अलख निरंजन. आज हे नवनाथ दर्शन, हा इथेच बोलतो. हा, आज मला हे नवनाथ दर्शन घडवलंय हे आमचे मगर साहेबांनी. मला इकडचं काही माहीत नव्हतं. मी फक्त दरवर्षी रंगपंचमीला मढीला जातो, कानिफनाथाला जातो. मी कोर्टात सर्व्हिस करतो. माझं एकच बाबांनी हे केलं का मी रिटायर झाल्यानंतर माझी नवनाथ यात्रा घडो. मला यांचा नंबर व्हॉट्सअपला मिळाला, मी लगेच बुकिंग केलं आणि आज त्यांच्याबरोबर मी जवळजवळ 4-5 दिवसापासून फिरतोय. जे जे माहीत नाहीये ते ते आम्हाला सर्व त्यांनी दाखवलंय आणि टूर अशी इतकी पद्धतशीर व्यवस्थित झाली. आमची ट्रिप ही एकदम हसत खेळत, सगळे एकाच याच्यातले नाहीये. प्रत्येक जण कुठून रायगडहून आलेला आहे, कोणी कोल्हापूरचं आहे, मी नाशिकचा आहे, एक मनमाडची व्यक्ती आहे माझ्यासोबत. असं दर्शन पुन्हा घडत राहो आणि आम्हाला यांचीच संगत मिळावं, यांच्यासोबतच यायची अशी आमची परत पुन्हा एक इच्छा आहे. त्याच्यामुळं आमची इच्छा एकदम कानिफनाथ बाबांनी पूर्ण केली माझी नवनाथ यात्रा. आदेश.
नमो आदेश.